बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि सर्वांना शिवजनी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या sonali kitchenकडून. तर आपण आज तयार करणार आहोत गरमागरम भाकरी, आपण तयार केलीच आहे आणि विशेष मेनू हरभऱ्याचा गरगटा. तसं ह्यासाठी वाळलेला हरभरा, ओले ओला हरभरा सोलून घेतला आहे, ज्वारीचं पीठ, कोथिंबीर, हळद, जिरं, मोहरी, शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं घेतलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून. तर पहिल्यांदा आपण मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर एकदम गावरान पदार्थ आहे, झटपट होणारा आणि टेस्टला जबरदस्त लागणारा हा पदार्थ आपण मटक्या मातीच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. तर गॅसवर ठेवला आहे मातीचा भांड, तेल घातलं आहे, त्यामध्ये घातले जिरं, मोहरी, दोन्ही चांगलं तडतड भाजून घ्यायचं. तर अगदी गावाकडचा फेमस असलेला हा पदार्थ सर्वांनाच आवडतो, तर तोच इथं आपण करत आहोत आपल्या sonali kitchenमध्ये. तर थोडंसं जिरं भर मोहरी परतल्यानंतर जे आपण लसूण आणि मिरची जी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते सुद्धा घालायचं. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचून घातलं तर खूप छान उत्तमच होतं त्यामुळं. आणि ते घालूनसुद्धा ते थोडंसं मिरची चांगली परतून घ्यायची. ह्या तेलामध्ये घातली आहे हळद, झणझणीत असा हा पदार्थ छान लागतो. तर विशेष तुम्हाला एक टीप सांगते, तर ह्यामध्ये घातलं जातं डाळीचं पीठ, डाळीचं पीठ पण घातलं जातं. मी इथं घेतलं आहे ज्वारीचं पीठ. तर डाळीचं पीठ घेतलं घातल्यानंतर काय होतं की एकदम पिठलं खाल्ल्यासारखं लागतं, म्हणून इथं ज्वारीचं पीठ वापरा, त्यामुळं एकदम छान टेस्ट येते ह्या भाजीला. आणि हे ज्वारीचं पीठ ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच ह्यामध्ये घालून घ्यायचं. तर इथं पाणी आपण घालून घेतलं आहे, मी आपण मिरची तेन भाजून घेतल्यानंतर ह्या भांड्यात तर ह्यामध्ये घातले ओले हरभरे सोलून घेतले होते, त्यामुळे तर खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला. मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घालायचं, तर बारीक करून घालायचं नाही, मोठं मोठंच घ्यायचं. भाजलेलं शेंगदाण्या शेंगदाणा असावं आणि त्याचंच कूट वापरावं. मीठ आहे चवीपुरतं घालायचं आणि मस्त असं ढवळून घ्यायचं. हे ह्याला उकळी फुटायची वाट बघायची. तर ह्या भांड्याचा वास त्या भाजीला छान लागतो आणि आमटी मात्र छान होते. तर तुमच्या घरामध्ये कोणतं भांडं असेल ते वापरून तुम्ही ही भाजी केली तर चालते. हरभऱ्याचा गरगटा म्हणतात ह्याला विशेष म्हणजे. आणि ही आता भाजी मिक्स करून घेत आहोत आणि पाण्याला खळखळ खळखळ अशी उकळी येत आहे. झणझणीत असं तयार केलं की ह्याला चव छान येते. तर तुम्हाला कमी तिखट खात असाल तर तरी तरी चालतं, मिरची कमी घातली तर चालते. आणि ह्याचा पण लाल आपलं चटणीचासुद्धा गरगटा केला जातो, तर तो व्हिडिओ नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवतेच चटणीचा कसा केला जातो. असंच आहे, मिरचीच्या ऐवजी चटणी घातली जाते, मग पाणी घालून असं गरगटलं जातं. तेच प्रोसेस आहे, हीच प्रोसेस आहे, फक्त चटणी वापरली जाते मिरचीऐवजी. तर बघा थोडं थोडं करून असं मिक्स करून घेत आहे आणि काय जबरदस्त दिसत आहे. एका दिशेनं भाकरी मोडायची आणि ह्याच्यावर खाऊन टाकायचं. खळखळ एक पाच ते दहा मिनिटं उकळी मारली की आमटी आपली हे भाजी गरगटा हा तयार. तर ह्यावर वरून घालायची हिरवीगार कोथिंबीर. तर सांगा ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघून हा.
आणि तुम्ही पण अशाच पद्धतीनं गरगटा करता का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हे आपल्या सोनाली किचनचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं ताट घेतलं आहे, ताटामध्ये एकदम गावरान पद्धतीनं काकडी घेतली आहे चिरून, गाजर, मुळा, कांद्याची पात आणि गरमागरम भाकरी आणि त्याच्याबरोबर हरभऱ्याचा गरगटा. जीवनात आणि ह्या जेवणात काय पाहिजे आपल्या आयुष्यात. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर एकदम हे गावरान थाली तुम्हाला कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्या सोनाली किचनला फॉलो करायला विसरू नका. आपलं चॅनल इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करा. तर ही रेसिपी बघून तुम्ही पण घरी तयार करा, तुम्हाला पण आवडेल. तर बघा किती छान देखणं दिसत आहे ताट. तर थोडेच पदार्थ आहेत पण बेस्ट लागतात. तर असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.